नमस्कार, मी पूजा उजगरे, TV9च्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत. MPSCनं राज्यसेवेच्या अभ्यासक्रमामध्ये आणि परीक्षा पद्धतीमध्ये काही बदल केले. हे बदल नेमके कोणते आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. MPSCनं पूर्व परीक्षेच्या पॅटर्नमध्ये कोणतेच बदल केलेले नाही आहेत, ते सारखाच आहे. म्हणजे पेपर 1 जनरल स्टडीजचा असणार आहे, पेपर 2 हा CSATचा आहे आणि तो क्वालिफाय आहे, हे याआधीच निर्णय घेण्यात आले. परंतु आता आयोगानं मुख्य परीक्षेचा पूर्णच पॅटर्न चेंज केला आहे. पूर्ण पॅटर्न UPSC सारखा लागू केला आहे. म्हणजे मुख्य परीक्षा आता लेखी केली आहे, त्यामुळे MPSCच्या विद्यार्थ्यांना आता आन्सर रायटिंगची जास्त प्रॅक्टिस करावी लागणार आहे. इंटरव्ह्यूला जास्त वेटेजही देण्यात आलं आहे. आता राज्यसेवेची जी मुख्य परीक्षा आहे ती तर लेखी होणार आहे, त्यासाठी 9 पेपर असणार आहेत. त्यातील भाषा पेपर 1 मराठीचा आणि भाषा पेपर 2 हा इंग्रजीचा असणार आहे. त्यासाठी प्रत्येकी 300 गुण असणार आहेत आणि ते दोन्ही पेपर 25% गुणांसह क्वालिफाय होणं गरजेचं आहे. म्हणजेच तुम्हाला 300पैकी 75 गुण मिळवावे लागणारच आहे. मराठी किंवा इंग्रजी माध्यमाचे निबंध असतील, सामान्य अध्ययन 1 ते 4 असतील आणि ऑप्शनलचे 2 विषय असे एकूण 7 विषय आहेत आणि ते प्रत्येकी 250 गुणांसाठी करण्यात आलेत आणि इंटरव्ह्यूला 275 गुण देण्यात आलेत. याआधी जेव्हा MPSCचे इंटरव्ह्यू होत होते ते 100 गुणांचे होते. त्यामुळे आता राज्यसेवा आता 2025 गुणांसाठी घेण्यात येणार आहे. 2025 गुणांमधून तुम्हाला जे मिळतील त्याची आता मेरिट लिस्ट लागणार आहे. सामान्य अध्ययन 1, सामान्य अध्ययन 2, सामान्य अध्ययन 3 या पेपरसाठी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्याशी संबंधित विषयांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश असणार आहे. तर सामान्य अध्ययन 4 हा पेपर उमेदवाराची नैतिकता, चारित्र्य आणि योग्यता हे विषय तपासता येतील अशा प्रश्नांवर, उत्तरांवर आधारित असणार आहे. तसंच ऑप्शनलचे विषय निवडता येणार आहेत. ऑप्शनल विषयांमधून विद्यार्थ्याला agriculture, animal husbandry, civil engineering, मानसशास्त्रांसारख्या एकूण 24 विषयांमधून आता ऑप्शनलचे विषय निवडण्याची मुभा असणार आहे. याआधी MPSCमध्ये पेपर 1 आणि पेपर 2 हे लँग्वेजचे पेपर होते आणि पेपर 3, 4, 5 आणि 6 हे जनरल स्टडीजचे होते. याआधी ऑप्शनल विषय नव्हता. ऑप्शनल विषयांची आता नव्यानं भर पडली आहे. तर मेन्स परीक्षा याआधी 800 मार्कांची होती आणि इंटरव्ह्यू 100 मार्कांचा होता. आता मेन्स 1750 मार्कांची आणि इंटरव्ह्यू 275 मार्कांचा केला आहे. इंटरव्ह्यू आणि मेन्सच्या पेपरचे एकूण गुण बघितले तर ते 2025 गुणांचे होत आहेत. हे जे बदल राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेत करण्यात आले ते बदल यावर्षी म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये आता जी प्री एक्झाम तुमची होती आहे त्यावेळेला ते लागू असतील. परंतु जे आता मुख्य परीक्षेमध्ये बदल करण्यात आले ते 2023ला जेव्हा राज्यसेवेची परीक्षा त्यावर मेरिट लिस्ट लागणार आहे. हे बदल राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेत करण्यात आलेत ते बदल यावर्षी ऑगस्ट महिन्यात होणाऱ्या प्री परीक्षेसाठी लागू होतील.
परंतु जे बदल मुख्य परीक्षेत आता करण्यात आले ते 2023ला जेव्हा आयोग राज्यसेवेची परीक्षा कंडक्ट करेल त्यावेळी मुख्य परीक्षेला ते लागू होतील हे आयोगानं आता स्पष्ट केले. त्यामुळे यावर्षी होणारी मुख्य परीक्षा जुन्या परीक्षा पद्धतीनुसारच होणार आहे. याशिवाय राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेत आयोगानं कोणते बदल केले होते आपण त्यावरही एक नजर टाकूया. राज्यसेवा पूर्व परीक्षेतील पेपर क्रमांक 2 CSAT qualify करण्यात आला. त्यात 33% गुण मिळवणं म्हणजे 200 पैकी तुम्हाला 66 गुण मिळवल्यानंतरच पेपर 1 म्हणजे प्रीचा चेक होणार आहे. नव्या बदलांची अंमलबजावणी आता जी 21 ऑगस्टला प्री परीक्षा होती आहे MPSCची त्यावेळेला ते लागू होणार आहेत. आणि MPSCचे परीक्षेत देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता मर्यादित संधीचा निर्णय आयोगानं रद्द केला होता. म्हणजे जोपर्यंत तुमची वयोमर्यादा असेल त्यावेळेपर्यंत तुम्ही कितीही वेळा MPSCची परीक्षा देता येऊ शकतात. म्हणजे प्रत्येक पोस्टनुसार जी एक मर्यादा असेल त्या वयोमर्यादा जर तुमची असेल तर तुम्ही कितीही वेळा देऊ शकतात. आधी मर्यादा होत्या. राज्यसेवेची मुख्य परीक्षेची सध्याची परीक्षा योजना आणि अभ्यासक्रम 2022 पासून लागू होता. आता बदल करून परीक्षा योजना आणि अभ्यासक्रमाची रचना नव्यानं करण्यात आली आहे. या बदलामुळे अधिकाधिक गुणवत्ताधारक उमेदवार मिळण्यास मदत होईल. तसंच UPSC परीक्षेत राज्यातील उमेदवार अधिकाधिक निवडून येऊ शकतील, अधिकाधिक त्यांचं सिलेक्शन होईल असं मत काही जण व्यक्त करतात. पण यामध्ये 3 ते 4 वर्षापासून जे अभ्यास करत आहेत त्यांचं नुकसान होईल. आता पुन्हा नवीन क्लासेस लावावे लागतील, नव्यानं सुरुवात करावी लागेल असं काही विद्यार्थी म्हणतात. तर काही जण हा निर्णय चांगला आहे, UPSC सोबतच आता MPSCची तयारी आपोआप होणार आहे, यातून UPSCमध्ये महाराष्ट्राचा टक्का वाढण्यास मदत होईल असं काही जण म्हणतात. आता निर्णय तर झाला आहे, MPSCनं स्पर्धा परीक्षेची जी नियमावली आहे तीही जाहीर केली आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी नेहमी पॉझिटिव्ह आणि मेहनती असावेत असं माझं म्हणणं आहे. तर त्यामुळे तुम्ही परीक्षा पद्धती समजून घ्या आणि तयारीला लागा. All the best. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TV9 मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याशिवाय फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरवर आम्हाला फॉलो देखील करा. नमस्कार.